गाई श्री गुरुदेव दत्त. मी आता स्वयंपाक बनवते. चला तर मी स्वयंपाक करते. मेथीची भाजी बनवते. मेथीची भाजी टाकली मी कढईत, त्याला आता फोडणी देते. टाकली मेथीची भाजी, तिला परतून घ्यायसाठी कढईत तेल टाकलं. शेंगदाणे भाजून घेतले मेथीची भाजी टाकायला. आता त्याला मिक्सरमधून फिरून घेते. लसूण, शेंगदाणे, मिरची. हे मिक्सरच्या भांड्यात मी मिरची, लसूण, शेंगदाणे टाकले. आता ते लगेच मिक्सरला फिरून घेते. झाली भाजी परतून. आता झाला मसाला काढणं. आता मी ते मसाला टाकते याच्यात. भाजी मी परतली, थोडं पाणी टाकते याच्यात. पाणी टाकलं, आता थोडं पाणी टाकते. आता याच्यात मी थोडं मीठ टाकते. आज अशी भाजी बनवली. आता एक दिवस मी दुधाची मेथीची भाजी बनवून दुधातली, त्यावेळेस ती रील पाठवून. मी पोळ्या बनवल्यात मेथीच्या भाजीसोबत खायला. हे बघा, झाल्या माझ्या पोळ्या बनवून घेतलाय मी. मी आता जेवण करते. आजचा ब्लॉग झाला. आता चला भेटू द्या. Bye bye.